काय विजयाची?
खऱ्या अर्थानं आज खरं तर की अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली या मतदारसंघातील लोकांनी अर्पण केलेली आहे. आणि खरोखर वसंतदादांची सुद्धा आज जयंती आहे. त्यांना खऱ्या अर्थानं आज वसंतदादाला सुद्धा ते स्वर्गातून कळले की कर्तबगार लोक काय असते, त्यांनी काम कसं करून दाखवावं लागतं, ही त्याची पोचपावती मला आज मिळालेली आहे.
आबाजी आणि दादाजी युतीचा किती फायदा?
आबा आणि दादाची युतीचा खूप मोठा फायदा झालेला आहे आणि इथून पुढे आता आबा आणि दादा इथे अशी अभेद राहणार आहे.
विरोधकांना काय सांगचाल?
विरोधकांना आता एवढंच आहे की काम करणाऱ्या माणसाशिवाय लोक आता तुम्हाला स्वीकारत नाहीत, हे त्यांनी ठरवावं.
आश्वासन दिलेली पूर्ण होणार का सगळे?
100% सर्व आश्वासन पूर्ण करणार.
ठीक आहे, 100% सगळे आश्वासन पूर्ण करणार. शेतकरी संघटना काय होते?
एका बाजूला शेतकऱ्याचा काटा मारायचा, एका बाजूला शेतकऱ्याचा काटा मारायचा, दुसऱ्या बाजूला संस्था खायच्या आणि शेतकऱ्याचा ह्याला तळतळ आज लागलेला खऱ्या अर्थानं.
विरोधकांना खाल्ल्यामुळे पराभव झाला.
हा.
काय प्रतिक्रिया?
मी पंचसमितीला उमेदवारी म्हणून उभा होतो. माझा निश्चित पराभव झालेला आहे, मी मान्य केलेला आहे. जनतेने जी माझ्यावर आतापर्यंत विश्वास दाखवला 5-5.5 हजार मताचा, त्यांचा मी आभारी आहे. मला माझ्या काय घरगुती अडचणीमुळं, दुःखात असल्यामुळं मला प्रचाराला बाहेर पडता आलं नाही. तरी पण जनतेनं मला चांगलं भरभरून सहकार्य केलं, आशीर्वाद दिलेला आहे. मी सगळ्यांचा आभारी आहे. माझ्या सहकारी मयुरताई बागल ह्या जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्या. हा माझा विजय आहे, हा विजय माझा आहे.
खरं तर.